नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात Gknews marathi. आता बातमी आहे नुकसान झालेल्या पिकाची पाहणी केल्याची, पाहूया सविस्तर. नांदेडमध्ये वादळी वाऱ्यांनी केळी उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. या शेतकऱ्यांना आगामी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मदत करण्यासंदर्भात निर्णय घेण्यात येईल अशी माहिती नांदेडचे पालकमंत्री अतुल सावे यांनी दिली आहे. हिंगोलीसह नांदेडमध्ये शेतीच्या नुकसानीची पाहणी मंत्री सावे यांनी आज केली आहे. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली आहे.
अ, साहेब, जवळपास चार हजार एक्केचाळीस हेक्टरचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आपण पाहणी करताय, काय शेतकऱ्यांना आश्वासन देणार? कारण फळबागांचं जास्त प्रमाणात नुकसान झालं.
आज सकाळपासून आम्ही हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि हवा म्हणजे वादळ आल्यामुळे जे मेनली केळीच्या उत्पादनाचं नुकसान झालं त्याची पाहणी केलेली आहे आणि अतिशय मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे, कारण की चांगल्या प्रकारची केळी या नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात तयार होतात, जे एक्सपोर्टही होतात आणि अतिवृष्टी आणि अवकाळी हवा पाणीमुळे हे जे नुकसान झालं, नक्कीच यांना भरपाई मिळाली पाहिजे. आता आढावा बैठक पण कलेक्टर साहेबांबरोबर मी करणार आहोत नांदेडमध्ये गेल्यावर आणि मंगळवारी मुख्यमंत्र्यांबरोबर कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये हा सगळा नुकसानचा आढावा आम्ही मांडू आणि लवकरात लवकर माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना त्याचा मो मोबदला मिळावा याकरता पूर्णपणे आम्ही प्रयत्न करू.
अत्यल्प अशी जी रक्कम आहे निकषाप्रमाणे ती अत्यल्प आहे, परंतु फळबागांचं प्रचंड नुकसान आहे. तर विशेष काही हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यासाठी करणार?
एन डी आर एफच्या माध्यमातून जे काही मिळत मिळवता येईल त्याला मॅक्झिमम, कारण की मलाही दिसते, मी स्वतः वय इथे फोटो काढलेले आहेत की अतिशय चांगल्या प्रकारचं फळं यावेळेस आली होती आणि मोठं नुकसान झालेलं आहे. नक्कीच त्यांना ह्याचे मुआवजा मिळावा याकरता माननीय मुख्यमंत्र्यांशी आणि उपमुख्यमंत्र्यांशी बोलून परवाच्या कॅबिनेटमध्ये त्यांना मिळवून द्यायचा आम्ही प्रयत्न करू.
नांदेड.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.